नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar Tasgaon, Yash Agro Lab. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचा आपला जो संवाद चालू आहे कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन काढण्यासाठीचा, त्या संवादात आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. लोकल आणि बेदाना मार्केटसाठी आपण संवाद साधतोय, युरोपियन कंट्रीसाठी आपण वेगळा संवाद साधतोय. लोकलसाठी सहा ते दहा दिवसांच्या दरम्यान आपण पाठीमागे चर्चा केली. आता अकरा ते पंधरा दिवसांच्या दरम्यान बागेत काय काम करावं ह्या विषयावर बोलतोय. बागायतदार बंधूंनो, यंदा गुळीघडावर खूप वेळा काम करावं लागलं, खूप वेळा बोलावं लागलं आणि त्याचे सुंदर रिझल्ट्स आपल्याला मिळाले. आपण आता ते शेड्यूलमध्येच टाकतोय. म्हणजे अकरा, बारा, तेरा, चौदा आणि पंधरा दिवसांच्या दरम्यान जर आपण प्रॉपर काम केलं तर आपल्याला बाळीगड होण्यापासून, लहान गड होण्यापासून चांगलं वाचतानाही दिसतंय आपल्याला. अशासाठी आपण अकराव्या दिवशी जो मॅजिक स्प्रे देतोय त्या स्प्रेमध्ये झिरो बावन्न चौतीस पुन्हा आपण शंभर लिटर पाण्यासाठी शंभर ग्रॅम टाकतोय. त्यानंतर त्यातच आपण जमिनीतून एकरी पाच लिटर ग्रीन फर्ट आणि झिरो बावन्न चौतीस तीन किलो आपण ड्रीपमधून देतोय. किंवा थोडाफार पाऊस पडला असेल तर मात्र सल्फेट ऑफ पोटॅश एकरी तीन किलो आणि सल्फर दोनशे ते अडीचशे ग्रॅम आणि ग्रीन फर्ट पाच लिटर दोन्हीपैकी एक सोडा, म्हणजे झिरो बावन्न चौतीस तरी सोडा ग्रीन फर्ट घालून किंवा झिरो झिरो पन्नास ग्रीन फर्ट घालून ड्रीपमधून द्या. दोन्हीत मात्र सल्फर एकरी शंभर ग्रॅम जायला पाहिजे. इतकं काम आपण ह्या काळात करा. बागेची मुळी अत्यंत चांगली वापशात ठेवण्याचा प्रयत्न करा. पाणी साचणार नाही बागेत एवढी काळजी नक्की घ्या. त्याचवेळी पोंगा अवस्थेत सायटोकायनिनची मात्रा आपल्याला चांगली वाढवायला लागेल. ह्याच काळात बागायतदार बंधूंनो, जर सी पी पी यू ह्याच दिवशी म्हणजे अकराव्या दिवशी शंभर लिटर पाण्याला पंचवीस एम एल आणि आपला येसचा सिक्स बी ए शंभर लिटर पाण्यासाठी एक ग्रॅम ह्याच मॅजिक स्प्रेमधून आपण फवारणी करा. बस इतकंच काम जरी आपण अकराव्या दिवशी केलं तरी पुरेसं आहे. त्यानंतर रोज जर समजा पेस्ट लावल्या, रोज दवधुकं पडत असेल, अडचणी निर्माण होत असतील तर संध्याकाळच्या वेळी ट्रायकोसोडूची फवारणी घ्या किंवा सकाळच्या वेळी ब्ल्यू कॉपर अर्धा किलो, एम पंचेचाळीस एक किलो, सल्फर दोन किलो आणि करसेट तीनशे ग्रॅम किंवा त्यासारखं कोणतंही असलं तरी चालेल, हिचं डस्टिंग सकाळच्या वेळी घ्या. त्याचवेळी बागायतदार बंधूंनो, बाराव्या दिवशी एकरी जो आपण स्प्रे घेतोय त्या स्प्रेमध्ये म्हणजे पुन्हा आपण एकरी शंभर लिटर पाण्यासाठी दोनशे ग्रॅम एम पंचेचाळीस, ट्रायको पाचशे एम एल, सुडो पाचशे एम एल घेतो आहे किंवा आपण पुन्हा मॅजिक स्प्रे देतो आहे आणि त्या स्प्रेमधून आपण ह्या दोन्हीपैकी एक स्प्रे घ्या किंवा म्हणजे दोन स्प्रे सांगितले, ह्या दोन्ही स्प्रे घ्यायची आवश्यकता नाही आहे, पण एक स्प्रे पुढचा घ्या बाराव्या दिवशी. झेड अठ्ठ्याहत्तर शंभर लिटर पाण्याला दोनशे ग्रॅम आणि प्लॅनोफिक्स शंभर लिटर पाण्याला किंवा एकरी प्लॅनोफिक्स पन्नास एम एल घ्या. एक एकरासाठीचं प्रमाण मी पन्नास एम एल सांगितलं, हे लक्षात घ्या. ह्यानं दुसऱ्या दिवशी बाग थोडीशी आपल्याला आकसलेली दिसेल, पानं थोडीशी उलटी झालेली दिसतील, शेंडा थोडा वाकलेला दिसेल, पण गुळी घडासाठी अत्यंत चांगलं काम करते. त्याच्या तेराव्या दिवशी बागेच्या आपण पुन्हा शंभर लिटर पाण्यासाठी अँट्राकॉल दोनशे ग्रॅम, ट्रायको पाचशे एम एल आणि सुडो पाचशे एम एल आणि झिरो बावन्न चौतीस दोनशे ग्रॅम आपण देतोय. त्याच दिवशी दुसरा स्प्रे आपल्याला घ्यायला लागला तरी चालेल, पण दुसऱ्या स्प्रेमध्ये शंभर लिटर पाण्यासाठी पी डी एच शंभर ग्रॅम आणि बोरिक ॲसिड आपण पन्नास ग्रॅम देतोय. किंवा पहिला जो स्प्रे सांगितला त्यातला झिरो बावन्न चौतीस काढून टाका आणि हा स्प्रे त्यात ॲड करून मिसळून फवारला तरीसुद्धा चालेल. चौदाव्या दिवशी आपण ॲक्रोबॅट शंभर लिटर पाण्यासाठी पन्नास ग्रॅम, पॉलिराम शंभर लिटर पाण्यासाठी शंभर ग्रॅम आणि त्यातच वाय पॉवर आपण शंभर लिटर पाण्यासाठी पंचवीस एम एल किंवा एकरी शंभर एम एल आपण वाय पॉवर देतोय. त्यामुळं जे बंच अगोदर आपण थोडेसे थांबवले त्याला थोडीशी दुसऱ्या दिवशी ताकद दिली आणि तिसऱ्या दिवशी पुन्हा आपण त्याला थोडासा फुलोर अवस्था आणण्यासाठी, फुलोर म्हणजे फ्लॉवरिंग नव्हे, थोडंसं त्याला बळ येण्यासाठी, थोडंसं त्याला सायटोकायनिन चांगली लेवल वाढवण्यासाठी आपण वाय पॉवर एकरी शंभर एम एल देतोय. त्यानंतर पंधराव्या दिवशी आपण झेड अठ्ठ्याहत्तर दोनशे ग्रॅम, ट्रायको पाचशे एम एल आणि सुडो पाचशे एम एल आपण देतोय. इथं जिथं गरज वाटेल तिथं एखाद्या औषधात आपण कीटकनाशक टाकू शकतो. बागायतदार बंधूंनो, अकरा ते पंधरा दिवसांच्या दरम्यानचा संवाद कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. जास्तीत जास्त बागायतदारांना शेअर करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.